जागा घेऊन लय मोठी चूक केली असं वाटायला लागलंय. ही जागा आवडली पण जागेला सुखसुविधा नसलेली जागा घेतली आपण. तर एक महत्त्वाचं विचारायचं आहे, जी मोठी इट आहे बघा 35 किलोची, कोकणात ती कोल्हापूरमधनं का रत्नागिरीवरून मागवतात, तर ती इट परवडती का आपली बारकी साधी बा काहीतरी 12 का 14 रुपयाला इट आहे बघा 6 इंची, तर ती परवडते. मित्रांनो, व्हिडिओ टाकला होता की घर बांधायला चालू करायला लागलोय मी, पण एवढ्या अडीअडचणी आहेत ना बास. पोल भरायला म्हणजे पैशाचा सगळं व्यवहार बी झाला आहे, फक्त एका सहीसाठी अडकलं आहे. आणि काय सांगायचं, एका सहीसाठी 15 दिवस झालं बांधकाम अडकलं आहे माझं. आता एवढा राग बी येतोय आणि टेन्शन बी येतंय, काय करावं ते सुचना झाले. काय आता सही बी ते पोल वाढताना ते तीन स्टॅम्प पेपर असतात ना, त्यातला एक स्टॅम्प पेपर राहिला आहे बघा, ते एका स्टॅम्प पेपरवर सही राहिली आणि त्या एका सहीसाठी आज 15 ते 20 दिवस झालं बांधकाम माझं थांबलं आहे. लय स्पीड बी म्हणजे आयुष्याला एवढे स्पीड ब्रेक ना वैतागच आला, पण धीर काय सोडलेला नाही आपण. आता एवढेचपर्यंत आलो आणि घर बांधायसाठी जागा घेताना मी तुम्हाला सांगतो मरणाचं टेन्शन, आता बांधकाम करायला लागलो ह्याचं बी टेन्शन. आता चालू MSEBमध्ये, बघू काय मार्ग निघतंय का. लय अवघड आहे. काय काय जणाचे मी म्हणतो पैसे फेकून काम होत्यात, पण माझं नशीब एवढं पालतंय ना की पैसे देऊन सुद्धा काम होत नाही ते. <laughs> असं कोणाच्या आयुष्यात नसून काय जिंदगी आहे, म्हणजे पैसे देऊन सुद्धा काम होत नाहीत म्हणल्यावर लय अवघड खेळ आहे. चला आता बघूया, चाललोय आता MSEBमध्ये काय होतंय बघू. बाबांनो, स्पॉटवर आलोय बघा. इथं चौकशी बी केली, म्हणलं लाईट कुठून भेटते का काय, पण आता काय <laughs> सगळींकडून चौकून एक साथ आली म्हणल्यासारखं आहे. काय काय समजाना झालंय, लाईटीचा लईच प्रॉब्लेम यायला लागलाय. ज्याच्याकडे आपण काम दिलंय का ती सुद्धा म्हणला की 2-3 दिवसात काम होतंय, मला तुमच्या कामाला लई उशीर लागायला लागलाय आणि एका सहीसाठी एवढं अडकलंय. काय लय आडवं चाललं, इतकं आडवं कोणाच्या आयुष्यात नसावं खरंच. आयला म्हणजे काही लोकांना पैसे पैसे असल्यावर कोणाच्या आयुष्यात कुठली गोष्ट आडवं होत नाही, दनादन काम होत्यात. पण माझं मी पैसे पुढं देऊन सुद्धा काम व्हायना झाले, एवढा जीव कदूळ झाला. आणि आता पदर पैशानं पोल वाढल्यात आणि आता बघा कोण कोण लाईट कशी टाकते बघा. परत परत मी MSEBला अर्ज दिलेला आहे, माझ्या संमतीशिवाय कोणी लाईट टाकायची नाही. बघू घ्या आता कोण. आता आता मी एकट्याने पैसे भरले तर कोणी नाही, सगळ्यांना विचारलं घ्यायचं का असं तसं. आता बघू की कोण कोण येते आकडा टाकायला, कोण कोण लाईट करायला येते. आता पदर पैशाने सगळा खर्च केलाय मी, काय काय समजाना झालंय, मार्गच निघाना झालाय. आज 15 दिवस झालं फक्त लाईटीसाठी. लाईटीला बरोबर पैसे बी भरला नाही, एक सही राहिली, ती सही म्हणले शुक्रवारी होईल. आता शुक्रवारी झालं, आता सोमवारवर, आणि सोमवारी झालं की शुक्रवार, म्हणजे फक्त एका सहीसाठी प्रॉब्लेम यायला लागलाय सगळा. याला राग बी येतोय आणि टेन्शन बी येतोय.
आणि विषय कसा झाला माहिती आहे का, ही जागा आपण घेताना खरं तर लाईटीची सोय असतानाच घ्यायला पाहिजे होती, पण ही जागा आवडली त्याच्यामुळं म्हणलं जाऊन द्या, आपण खर्च करू, पण काय विषय नाही. बरं खर्च करायला लागलो आहे तर बोंबाला सुद्धा ही अशी अडचण आली. व्हिडिओ 2-3 दिवस झाले व्हिडिओ बनविना झालो ह्या लाईटीच्या टेन्शनमध्ये. स्टॉक संपला आहे माझा सगळा व्हिडिओचा, म्हणजे ही बी काम व्हाय नाही आणि धड व्हिडिओचं बी काम व्हायना झालं आहे. काय चला जातो घरी नकटीच्या कामाला 17 वेगनं. तुम्हाला सांगतो मित्रांनो, वडिलांनी घर बांधलं होतं तर ते लय झालं तुम्हाला त्या घरात आम्ही जास्तीत जास्त एक 5-7 वर्षात राहिलो असेल की लगेच बहिणीच्या लग्नाला घर विकलं. जी तवापासून बेघर होतो, त्याच्यानंतर पुण्यात 5-7 वर्ष काढली, आता ह्या टेंभुर्णीत 5-7 वर्ष काढली. कसं तर ते घर घेतलं, ते बी पत्र्याचं घेतलं आणि तिथं रस्ता अपुरा, म्हणजे कोरोनाच्या 15 दिवस आधीच आपण जागा घेतली होती ती. आणि ती एकच गुंठा आहे. आणि ते पत्र बी कसं त्या आपण आयतच घेतलं ना, ते मालकानेच केलेलं होतं. तर ते पत्र्यातनं तुम्हाला सांगतो उंदरं आणि घुशी जीव कदरून टाकलाय. घुशीला त्या उंदराला काय तसलं ते पिंजरं आणल्यात, केक आणल्यात, ती बी मरत नाही ती. आणि घुशीनं तर पाक मी तो आख्या घरालाच उकारले का काय तीच कळा, एक दिवशी घरच जातं का काय खाली कोणास ठाव, असला वैताग आलाय. आणि आता इकडं म्हणलं पहिल्यांदा म्हणजे आम्ही पहिल्यांदा स्लॅबचं घर बांधायला लागलोय आणि त्याला बी इतकी 17 विघ्न, वैतागून चाललाय जीव. चला आता उन्हात तळायला लागलो. इकडं GR घेतलाय, हे बघा GR आणायला आलो होतो म्हणलं चला इथं शेजाऱ्या पाजाऱ्यांना बघावं म्हणलं विचारून लाईटीचं कसं आहे काय विषय का, म्हणजे कोण सहकार्य करतंय का म्हणलं. पण ती बी काय म्हणते तर लाईटीचा इथं व्होल्टेजचा लई प्रॉब्लेम आहे. इथं DP नसल्यामुळं काय होतंय, इथं मोटरा बी चलत नाहीत. आता असं ऐकाय मिळालं, आता लाईट असं वाटायला जागाच घेऊन फसलो का काय. आता इथं DP बसवल्याशिवाय जणू मोटर चलत नाही, म्हणजे चालते ते मोटर पण व्होल्टेज कमी जास्त लय होतं आहे. शेजारी मी विचारलं बाबा हे किती मोटर कसं, तर म्हणते हाय पण जरा थोडासा प्रॉब्लेम आहे. बघू आता सरपंचाला ह्यांनी केलं आहे आपलं, आपण बी एकदा भेट द्यावं लागेल की बाबा DPला साठी अजून एकदा दोनदा जावं लागलं DPसाठी. DP जर आला तर मग लाईटीचा विषय नाही. तर पहिली गोष्ट इथं आपल्याला लाईट मिळाला झाली, DPचं बघू आता आपण आले. लयच अवघड खेळ आहे. जागा घेऊन लय मोठी चूक केली असं वाटायला लागलंय. ही जागा आवडली पण जागेला सुखसुविधा नसलेली जागा घेतली आपण. रस्ता बी बनविलेला नाही आणि त्या प्लॉटिंगला लाईट बी नाही. चला उन्हात तळायला लागलो, मरणाचं ऊन वाढायला लागलं, चपा चपा करते. अरे
काय
बाई काय करता?
काय नाही, द्राक्ष खाल्ला, पाणी पिला.
द्राक्ष खाल्ला, पाणी पिला.
हा.
घरी आलो बघा मित्रांनो, काय टेन्शन लय आलंय, काय समजना झालंय.
पा मी काय करणार सांगू का?
हां काय?
की बारका कूलर आहे का की त्याचं बाहेर तोंड करणार आहे.
हां का?
मला ना झोप लागली.
काय?
मला झोप लागली म्हणून मी त्या कूलरचं तोंड इकडं करणार आहे, हातरून पांघरून आणणार आहे आणि इथंच झोपणार.
होय.
हा.
<laughs> तर मित्रांनो, मेन प्रॉब्लेम सांगतो तुम्हाला. दोन स्टॅम्प पेपरची नोटरी होती आणि एका स्टॅम्प पेपरची सही आहे का ती आठवडा झाला सहीच व्हायना झाली, म्हणजे त्यांनी भेटाना झालेत. तिथं हे आपण एक जणाला दिलंय ना, तर ते म्हणले त्यांचे आलं की आपण सही घेऊ, पण त्यांची आणि ह्यांची काय भेटच व्हायना झाली. मी म्हणलं माझ्याकडं तर द्या, नाही म्हणले तुम्हाला भेटायचं नाही तर आम्हाला तर माहिती असते ते. आता काय वैताग आलाय, आता कवा सही व्हायची न कवा काय. आता सोमवार तारीख दिलाय, सोमवारी बी होते का नाही, सोमवारी म्हणलं की शुक्रवार, गॅप बी लई मोठा असतो, सोमवार ते शुक्रवार, शुक्रवार ते सोमवार. <laughs> वैतागाचं काम आहे. बांधकाम करायला लागलोय पण नकटीच्या लग्नाला 17 विघ्न म्हणल्यासारखा खेळ झालाय. टेन्शनमध्ये दाढीसुद्धा केली नाही, एवढं वैताग येतोय. आणि 8 दिवस झालं ह्याच्यातच आहे, 8 नाही 15 दिवस, 8 दिवस झालं लाईटीत आहे आणि त्याच्या 8 दिवस झालं डिझाईनमध्ये होतो. डिझाईनचं
कलर मी तिकडे केला.
केला का? आणि अजून एक महत्त्वाचं मित्रांनो, आपल्याला विटाबद्दल विचारायचं आहे. जी मोठी 35 किलोची वीट आहे बघा, ते कोकणातून मागवतात बघा, 62 रुपयाला इट आहे.
कोल्हापूरमधनं, कोकणातनं नाही.
कोल्हापूरमधनं नाही काय?
हा.
ओके, एक मिनिट थांब, फोन आला. तर एक महत्त्वाचं विचारायचं आहे, जी मोठी ईट आहे बघा 35 किलोची, कोकणात ती कोल्हापूरमधनं का रत्नागिरीवरून मागवतात, तर ती ईट परवडती का आपली बारकी साधी बा काहीतरी 12 का 14 रुपयाला ईट आहे बघा 6 इंची, तर ती परवडते. तर ज्यांनी ज्यांनी बांधकाम केलं आहे, ज्यांनी मोठ्या 35 किलोचं, जी 35 किलोची ईट आहे, तर त्यांनी मला कमेंट करून सांगा प्लीज की कुठलं बांधकाम करू.
SMS करा.
म्हणजे कसं आहे की जी मोठी ईट असते त्यांनी जरा पैसे वाचतात. आता मी चौकशी केली आहे, पण आपण मग तरी पण आपलं विचारावं म्हणलं कोणी कोणी बांधकाम केलं असेल तर. तर नक्की कमेंट करून सांगा की ह्या इटाला खर्च जास्त येतोय का मोठ्या इटाला खर्च जास्त येतोय. ते कोकणातनं मागवलेली ईट पण मागवली तर फायद्याचं आहे, पटापटा बांधकाम बी उरकतंय आणि त्यातली त्यात सिमेंट बी कमी जात आहे. तर मित्रांनो नक्की कमेंट करा, का तर सगळं मी तुम्हालाच विचारतोय, का तर बांधकाम जसं काढेल तसं मी व्हिडिओ टाकतोय आणि तुम्हाला विचारत बी राहील. का तर मी काय जरी करायचं म्हणलं की लय लोकांना विचारतो, ऐकावे जनाचे करावे मनाचे, मग आपल्याला जे परवडतंय बजेटमध्ये बसतं ते आपण करूया. तर नक्की सांगा की कुठली ईट वापरू, मोठी वापरू 35 किलोची रत्नागिरीची, ती 62 रुपयाला येते बघा मित्रांनो सध्या, आणि ही काहीतरी 14 रुपयाला आहे. तर कमेंटची वाट बघतोय मी, कमेंट वाचणार आहे, नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा.